राम करावाच लागणाऱ्या डॉक्टरांना सांगितलेच आणि शरीरात खूप त्रास होतोय काल परवाच्याला नगद नारायणगडावरती उन्हात पाणी झाली तिथं खूप फिरणं झालं नशेकर मजेत्या त्यानंतर बीड जिल्ह्याचा दौरा परभणीचा दौरा हिंगोली आणि त्यानंतर जालना जिल्ह्याचा दौरा सलग झाला आणि खूपच अति शरीरात त्रास झाला त्यामुळं काल दौरा सुरू होता गवऱ्या तालुक्यातल्या बोरगाव इथं अचानक घाम यायला लागला जसं अंग थरथर कापाल काय व्हायला काहीच कळत नव्हतं त्यामुळं मग कालचे दौरे रद्द करून संभाजीनगरला गॅलक्सीमध्ये ॲडमिट झालं आता तब्येत वरी का काळजी करायची गरज नाही माझ्या बांधवांना सांगणं गरजेचं होतं ते सांगितलं आणि आता पाचव्या टप्प्यातसुद्धा निवडणुकी या पाचव्या टप्प्यातल्या निवडणुकीत आणि इथून पाठमागे झालेल्या आहे आपण मी किंवा माझ्या समाजानं कोणालाही पाठिंबा दिलेला नाही महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो किंवा अपक्ष असो किंवा कोणी कुठले असू द्या कुठले दुसरे घरातून वंचित असतील सगळे कोणालाही आम्ही पाठिंबा दिलेला नाही समाजाच्या खांद्यावर जबाबदारी समाजानं ज्याला सहकार्या त्याला सहकार्य करावं म्हणजे कोणालाच नाही नाशिक जिल्ह्यातसुद्धा काही ठिकाणी अशा पोस्ट फिरल्या की मी पाठिंबा दिला मी कोणालाच पाठिंबा दिलेला नाही नाही किंवा माझ्या समाजाना पण नाही समाजाला जे करायचं ते त्यांनी करावं फक्त आपल्या समाजात फुट नको हे सगळ्या बांधवांनी लक्षात घ्यावं आपण टिकून राहायचं ही निवडणूक येत असती जात असते कुठेही काहीही होऊ नये नाराजा होऊ देऊ नका ही माझी समाजाला विनंती आहे कारण दुसरा निवडून येऊन जाईल आपल्यात नाराजी नको जे नाशिक जिल्ह्याविषयी पण आणि सगळ्या जिल्ह्याविषयी पण सांगतो आहे की आपण कोणालाच पाठिंबा दिला नाही सगळे बांधव आपले त्यामुळं मी या निवडणुकीतून बाहेर असल्यामुळं ना माझ्या समाजाने कोणाला दिलं आहे ना मी कोणाला पाठिंबा दिलेला आहे कुठंच दिलेला नाही आहे हे स्पष्टपणानं सांगतो हे सगळ्यांना समजून घ्यावं पण ही पाचव्या टप्प्यातले निवडणूक हे मायबाप मराठा समाजाने भावनिक होऊ नका हे माझं तुम्हाला विनंतीपूर्वक सांगणं आहे मराठा समाजाला भावनिक होऊ नका हे चार दिवस येतील चपलासकट सगळ्यात पाय पडतील पुन्हा विसरून जातील त्यामुळं आपल्या लेकरांच्या बाजूनं राहा आपल्या लेकराच्या आरक्षणाची बाजू कोण बोलत आहे सगळ्या स्वर्यांची अंमलबजावणी मराठा आणि कुणबी एकच हे हा कायदा पारित करतोय त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे मग मुंबईपासून पालघरपासून ठाण्यापर्यंत तिथपासून तर धुळेपर्यंत नाशिकपर्यंत सगळ्या पाचव्या टप्प्यातल्या असणाऱ्या मराठा समाजात सांगतो लेकरं डोळ्यासमोर ठेवा आपल्या लेकराला शिक्षणात अडचणी यायला लागली नोकरीत अडचणीत यायला लागली रोजगार मिळा नाही आपल्या लेकरांना नोकऱ्या मिळत नाही आहेत ना चार दिवस भावनिक होऊन कोणाचेही मागं पळू नका आपल्या लेकरं डोळ्यासमोर ठेवा शहरी भागातल्या मराठा बांधवांनाही जाहीरपणानं सांगतो आयुष्यभर तुम्ही कष्ट करून लेकरं शिकवली तुमचे त्या लेकरांना न्याय मिळाला पाहिजे आरक्षणाशिवाय पर्याय नाही आपल्या लेकरांना न्याय कसा मिळेल याच्यासाठी एकतर्फी एका ताकतेनं उभे राहा तुम्हाला ज्याला निवडून आणायचं आहे त्याला आणा तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा पण ह्यावेळेस एक जीवन स्वतःचे लेकरं डोळ्यासमोर ठेवून लेकराचा अन्याय विसरू नका आपल्याला झालेला त्रास विसरू नका आणि ज्याला पाडायचं आहे त्याला पाडा ज्याला निवडून आणायचं आहे त्याला पाडा पण इतकं ताकतेनं यावेळेस पाचव्या टप्प्यातले ही सगळ्यांकर बारके ठेवून ताकते ना सगळ्यांना पाडा ही माझी विनंती आहे कारण लेकरं उघडे पडू देऊ नका हे चार दिवस येतील पाय पडतील त्यांची एकदा निवडणूक झाली की पुन्हा ती विसरून जातील आपल्याला कोणी विचारणार नाही एकजूट दाखवा मतात ताकद मराठ्यांनी दाखवा ही सगळ्यांना माझी विनंती कालची काल जाहीर झाली की नारायणगडावर जी तुम्ही सभा घेणार होता ती स्थगित करण्यात आलेली आहे रद्द करण्यात काय नेमकं कारण आहे आज ज्यावेळेस मार्चमध्ये मी तयारी करा सगळ्यांना सांगितलं होतं बैठक पण तिथं मोठी घेतली होती त्याप्रमाणे काही कारण त्या बांधवांना काही कामानिमित्त नसल तयारी झाली परंतु त्यावेळेस पाणीसुद्धा होतं अनेक होतं पण त्यानंतर कडक दोन महिना उन्हाळा गेल्यामुळं बीड जिल्ह्यात प्रचंड दुष्काळ आहे आणि तिथं आज रोजी जर बघितलं तर साधी एक बांबूसुद्धा ठोकल्याला नाही किंवा बल्लीसुद्धा नाही काहीच तयारी नाही आणि अंतर्वली ती एक दोन करोडच्या आसपास समाज आला होता तरी पण हाल झाले होते समाजाची ते आमच्या डोळ्यासमोर आहे चित्र माझा समाज आता एक झालेला आहे मग एक झालेला असून पुन्हा आपण आठ जूनला सभा ठेवली मराठा ताकदीने यायला लागला होता सहा करोड मराठा जर तिथं आला असता तर समाज गैरसोय <coughs> व्हायला नको होती समाज माझा तडफडायला नको होता आणि समाजाने मला परत म्हणले असते तुम्हाला जर माहीत होतं तिथं तर काहीच तयार नाही तर आम्हाला सांगायचं ना आपण पुढं घेतला असता हाल नसते झाली समाजाची म्हणून मी हट्टी नाही सभा झालीच पाहिजे हाल झाले तरी चालतील पण झालीच पाहिजे असला हट्टी मी नाही आहे तिथं काही सुविधा नसल्यामुळं त्यांनीच सांगितलं बीडकरांनी की आम्हाला ह्या वीस दिवसात काहीच होत नाही आहे मी आधीच म्हणलं होतं की तुम्ही दोन अडीच महिने तयारी करा परंतु त्यांना दोष द्यायचा नाही ते आपलेच आहेत चार पावलं मागे सरकारल्यामुळे काय फरक पडत नाही पुन्हा आता त्यांनी याच्यापेक्षा डबल ती सभा होईल आता पुढं ढकलली आठ जूनला नारायणगडावरती सभा होणार नाही ती पुढं ढकलली त्याला अनेक कारणं आहेत पाण्याच्या पण अडचणी आहेत खूप अडचणी होत्या तिथं काटे आहेत भरपूर काट्या पण होत्या झाडं झुडपं पण खूप आहेत ती साफसफाई तिथं कमी आहे त्यामुळं समाजाचे आपल्या आया बहिणी करोड संख्येन जाणार होते लेकराचे हाल व्हायला नको होते कारण खूप मोठा कार्यक्रम होता तो तो लहान नव्हता तो जागतिक लेवलचा आहे त्यामुळे दोन पावलं मागे मागासरकार त्यात काय अडचण नाही पुढच्या तयारीला मराठी लागते बीडमध्ये निवडणुका झाल्या मात्र बीडमध्ये ओबीसी आणि मराठा असा एक वाद ठिकठिकाणी पाहायला मिळत आहे एकमेकांचे काही गावात तर चेहरे देखील पाहणं पसंत करत नाही अशा पद्धतीनं वातावरण सध्या झालेलं आहे तुम्ही काय आव्हान कराल या दोन्ही समाजाला आता बरं झालं तुम्ही तो विषय काढला कारण मराठ्यांनी नाही जाते वाद केला मला दाखवा मराठीने आधी कधी सुरुवात केली पण समाजाला एक आव्हान नक्की करतो कर मी कारण तो विषय तुम्ही काढला ते चांगलं झालं मला तुमच्यासारख्याच काही बांधवांनी हुशार बांधवांनी सांगितले आणि काही दुसऱ्याही शाने शाने माणसं हुशार हुशार माणसांनी सुद्धा सांगितले की तुम्ही शांतपानाची भूमिका घ्या मला सांगितलं तुम्ही शांतपानाची भूमिका घ्या जो दोन जाती शांतता राहिली पाहिजे त्यांना मुद्दाम करायचं त्यांच्यावरची वेळ आता डोक्यावरची निघून गेलेली ते त्यांना निवडून निवस्तर खासदार केला आमदार केलाच गोड बोलतात त्यांच्यावरची वेळ गेलेली ते अशी वेळ गेली आणि हे मलाही माहीत होतं त्यांच्यावरची वेळ गेली की ते गुरबुर करतात हे मलाही माहीत होतं परंतु माझ्या समाजानंच अन्याय का सहन करायचा काय चूक आहे माझ्या समाजाची आम्ही का तुमचा नुसता अन्याय सहन करायलाच जन्म घेतला आहे काय काय संबंध परंतु मला सांगणार आपले तुमच्यासारखे काही होते हुशार बांधव आणि बाकी त्यांनी सांगितलं की तुम्ही शांतपणाची भूमिका घ्या आपण तुम्ही शांत आपल्या समाजाला राहायचं म्हणून सांगा कारण हे मुद्दामहून गुरगुर करणारेच आता त्यांच्यावरची वेळ गेलेली आपल्या पोहरात आपल्या पोहरात मराठ्यांच्या पोहरात प्रचंड रोष आणि खतखती की त्यांना हे आण सहन होत नाही बीडच बीडच नाही तर मराठवाड्यात राज्यातल्याही लोकांना तो अन्याय सहन होईना नाही त्यामुळं तुम्हीच थोडं दोन्ही जातीत शांतता राहील याच्यासाठी तुम्हीच शहाने व्हा तुम्हीच समाजाला सांगा की बाबा हो शांत राहा मी समाजाला सांगतो की काही शाने बांधवांचं ऐकलं पाहिजे कारण त्यांच्यावरची आता वेळ गेलेली त्यामुळे ते गुरगुर करणार आहेत मराठा समाजावरती कोण कोण अन्याय करतो आहे कसा कसा करतो आहे कशाच्या माध्यमातून करतोय प्रत्यक्ष जाणून बुजून मरा मराठ्यांना खोळून आहेत का मराठ्यांना छळ करतेत का मराठ्यांना जाणून बुजून त्रास देत का हे निद्दाम होऊन मी मराठा समाजाला सांगतो आहे महाराष्ट्रातलंही सांगतो आहे आणि वीडचा विषय काढला म्हणून तिथलंही सांगतोय की काय काय आहे काय सोशल मीडियावरती आहे बार कायनं लक्ष ठेवा शाण्या माणसांचं काही तज्ज्ञांचं काही बांधवांचं म्हणणं आहे की ते मुद्दाम करणार आहेत तुमचं लक्ष आरक्षणापासून हटण्यासाठी कारण त्यांचं भागला ते निवडून येतील किंवा पडतील पण त्यांचं भागलेलं आहे त्यामुळे ते करतील तर माझीच मराठा समाजाला विनंती आजपासून एक महिनाभर बारकाईनं लक्ष ठेवा कोण काय करत आहे कोण काय नाही करत कोण जाणून बुजून करत आहे त्याचे सगळं बारकाईनं लक्ष ठेवून ते लिहून ठेवलं तरी चालतंय कोण कोण येत कोण कोणाला कशी फूस देत आहे काय करत आहे सोशल मीडियावर काय नेता काय बोलतोय आता त्याचं भागून गेल्यामुळं नेते काय बोलते त्यांचे कोण कोण असते ते चे चे, कौन, कौन ते बारकाईनं लक्ष ठेवा आजपासून एक महिनाभर लक्ष ठेवा किती चुका होत्यात बघ आपण मात्र आता शांत राहा पण तुमच्यावर वेळ आली तर स्वसंरक्षण करा स्वतःच शांत राहा त्यांना काय अन्याय करायचा नाही एक मैनावर बघू मी समोरच्यालाही सांगितलं की ठीक आहे तुमचं म्हणणं आहे आम्ही तर बोललोच नाहीत आ ते आधी तिकडून बोललेत तेव्हा आम्ही इकडून बोललो परंतु जरा किती दिवस गुरुगुर करतात हे बघू जरा मैनावर लक्ष ठेवा काय करते काय नाही पण याचा अर्थ असा बी नाही तुमच्यावरती जर जास्त बेतायला लागले तुमचं स्वसंरक्षण तुम्ही करा कारण सांगणाऱ्याने मला चांगलं सांगितलं की पाटील हे तुम्हीच आव्हान करा आणि तुम्हीच शानपणाची भूमिका आम्ही म्हणतो म्हणून घ्या आपल्या पोरात प्रचंड खतखदे आणि रोष निर्माण झाला आहे त्यामुळं यांच्यावरची आता वेळ गेली यांना मराठ्यांच्या नेत्याची गरज होती आणि बऱ्याचशा नेत्यांचंही म्हणणं आहे त्यांच्या व्यासपीठावर बसलेल्या मराठ्यांच्या की आम्हाला वाटत नव्हतं की हे असं घडून आणतील मग तो पक्षाचा कोणचा आहे मराठा असू द्या कार्यकर्ता कोणचाही असू द्या आम्हाला वाटत नव्हतं हे असं करतील पण आता हे त्यांचं वारं निघून गेलं अगोदर म्हणले पाय पडले पदर पसरते म्हणलेत कुठं आयुष्यभर विसरणार नाही म्हणलेत एवढ्याच वेळेस निवडून द्या म्हणलेत आता आम्हाला पश्चितापास असा व्हायला लागला आहे की त्यांच्याच व्यासपीठ चालणाऱ्या मराठ्यांचं म्हणणं कारण माझ्या पोटात नाही राहत काय मी जे खरं का आहे ते सांगत असतो की ही चूक झाली का काय असं लय वाटायला लागलं आम्हाला काय माहीत होतं की ही वेळ झाल्यावर असं करते त्यामुळं सांगणाऱ्यांचं म्हणणं आहे की आपल्या पोरात म खूपच रोष खूप खतखते आणि ते गुरगुर मुद्दाम करायला पण आता त्यांनाही सांगणं ठीक आहे तुमच्याकडची वेळ गेली तुम्ही येता निवडून आणि पडताल काय व्हायचं ती होईल दोन्हीपैकी एक काहीतरी मी तर काय समाजाच्या खांद्यावर दिली होती हरकत नाही परंतु पुढं आणखी निवडणूक आहे ताच किमान माझंही एकट्याचं मत सांगतो मी पाठीमागे सांगितलं की धनंजय मुंडेबद्दलची तरी आमची भूमिका अशी होती माझी म्हणतो मी समाजाची कशी होती मला नाही की तो माणूस प्रामाणिक आहे तो उपकार विसरत नाही कारण ज्यावेळेस संकट होतं ज्यावेळेस अडचणीत होते त्यावेळेस मराठ्यांनी सांभाळलं ते कधीच उपकार विसरत नाहीत कधीच आणि ते सातपण ते जातीवाद बी करत नाहीत आणि मी लोकांना खूप सांगायचो त्यांच्या लोकांनी सुद्धा त्यांचा आदर्श घेतला पाहिजे कारण गोपीनाथ मुंडे साहेबांनी सुद्धा जातीवाद इतका केलेला नव्हता तसं धनंजय मुंडे कधी जातीवाद नाही करत त्यांचा विचार यांनी घेतला पाहिजे परंतु ह्या दोन चार दिवसात असं वाटायला लागलं की ते पण पुढे सगळ्यात पोस्टच का टाकायला होती मलाच काय मारीन म्हणजे त्यांचे कार्यकर्ते अरे जा <laughs> कसले स्वप्न बघता पण जाऊ द्या ठीक आहे मराठा समाजाला माझा मी बघतो माझं मी बघतो काय अडचण नाही माझं संरक्षण करायला माझं सहा करोड मराठा खंबीर आहे ते जाऊ द्या ते होत राहील परंतु समाजाला सांगतो की शाण्या माणसांचं काहीचं म्हणणं आहे तज्ज्ञांचं म्हणणं आहे खूप हुशार लोकांचं म्हणणं आहे जातीय शांतता राहावी त्यांना ठेवायची नाही जातीय शांतता तुम्हीच आवण करा कारण आपल्या पोरातसुद्धा प्रचंड खतखते प्रचंड रोष त्यामुळं तुम्हीच सांगा म्हणून मीच मराठा समाजाला सांगतो शांत राहा किती चुका करतात बघू शांततेनं घ्या एकदम कोण किती कोणत्या भावनेनं बोलतोय याच्यावर लक्ष ठेवा कारण आपण त्यांना पाच किड्यात विरोधक मानलेला नाहीये परंतु आता त्यांची इच्छा आहेच तर बारा लक्ष ठेवा फक्त आजपासून महिनाभर शांततेनं सगळं बघा कोण कोण काय बोलतंय ते हे लिहून ठेवा किती चुका करतात हेही आपण मनणारालाच दाखवा आता आपण मनणाराला दाखवू कोणाच्या चुका आहेत काय काय करतात कसं कसं केलंय आणि याच्या पलीकडे सांगतो पण तुमच्यावर जर आणण्यास व्हायला लागला तर स्वसंरक्षण करा हा मी शांत बसा म्हणून तुमच्या तुमचाही काही घातपात होऊ नये स्वसंरक्षण करा पण सगळ्यांनी शांत राहा बघू एक महिन्याच्या नंतर किती चुका करतायत मग नंतर बघू पाटील तुमचे काही जुने फोटो उपोषणाच्या वेळेला भेट देण्यासाठी नेते येत होते मात्र ते फोटो आता निवडणुकांमध्ये पोस्टर म्हणून किंवा सोशल मीडियाची पोस्ट म्हणून वापर करतायत म्हणजे त्यांना असं म्हणायचं की मला पाटलांचा आशीर्वाद आहे आणि मी निवडणूक लढतोय हो? दोन जणांनी केलंय नावाने सांगता येणार मात्र अशी परिस्थिती उद्भवतीये तुमच्या नावाचा तुमच्या ब्रँडचा फायदा घेतला जातोय असं वाटतंय का हो ना राह ते बी खरंय की मी बघतोय ते इकडे येते आणि फोटो काढी मला काय माहित असतं राह मी आपलं माझी काय चूक आहे पाठवून हात फिरू न काय समाजाचं काम करतोय म्हणलं अ ते मग ॲडवाक्याला झाला खुराक झालाय तो बरं मराठा समाजाने समजून घेणं गरजेचं आहे मी गोरगरीब मराठ्यांची लढाई लढतो कशाला गोरगरीबाचा भाव वाटोळ करता तुमच्या स्वार्थासाठी तुम्हाला निवडून येण्यासाठी कशाला करता समाज आरक्षण मागतोय त्या बाजूनं कशा लोकच तुमच्या एक दिवसाच्या स्वार्थासाठी एवढ्या मोठ्या जातीचं वाटोळं करतात तुम्हाला आनंद नाही का रे आपली जात लय दिसानी एक आली लय शतकानंतर आपल्या जातीला आरक्षण मिळालं लय शतकानंतर मराठ्यांचं मतात सुद्धा रूपांतर झालं एकीचं किंवा आनंद नाही कोण कोणतरी एकासाठी एवढं तर पडताय थांबा ना जरा एवढी काय गरबड आहे थांबा ना थोडं पुढं लढू ना पुढं लोकसभेत आपला विषय आहे आरक्षणाचा लोकसभेत नाहीच राज्यात येईल नाशिकला पण ती एक घटना झाली बाकीकडचं मला माहीत नाही पण ते क्लिअर करतो ते लगेच सांगतो ना गायकर साहेब पण माझ्याकडे आले होते फक्त उभा राहिलो म्हणलेत मी प्रामाणिकपणा सांगणार आहे आणि ते म्हणले तुम्हाला अडचणीत मी आणणार नाही किंवा तुम्ही मला पाठिंबा द्यावा किंवा आणि दे म्हणलं मी देऊ बी शकत नाही कारण समाजाच्या खांद्यावर जबाबदारी मी देऊ शकत नाही मग गायकर साहेब असतील किंवा अबनकर साहेब असतील यांनी दोघांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे की आपला समाज खूप एकत्र लय दिवसाचा आला आहे समाजाच्या खांद्यावरची जबाबदारी माझा पाठिंबा कोणालाच नाही कोणालाच आणि माझ्या समाजाचा पण नाही हा तुम्ही समाजाच्या खांद्यावर जबाबदारी तुम्ही समाजाला बोला समाजाच्या खांद्यावरती पण उगाच विनाकारण खोटे मेसेज टाकून किंवा काय करून का संपवता एका माणसासाठी आपल्या जातीला फोटा पाठिंबा किंवा खोटं फोटो घेऊन मरवा कमवून खोटं करून आपली जातीकडं कर बघा माझ्याकडे बी बघू नका माझ्या फोटोत काय नेहमी येऊ नाही किंवा मी काय कोणी हे नाही माझ्या फोटोसाठी नाही म्हणत मी पण आपल्या एवढं म्हणजे जात डोळ्यासमोर ठेवा काही दिवसांनी जात एकत्र आली जात डोळ्यासमोर ठेवा आपली कशाला लॉस करता जाती था? जाती कोणतरी दिन निवडून नाही तर पडन आपला समाज ठरविल आणि समाजालाच माझी विनंती हे करणारे महाराष्ट्र भरात येत हे करतील पण सामान्य गोरगरीब करोडो मराठ्यांना माझं आव्हाने पाचव्या टप्प्यातले निवडणूक करताना डोळ्यासमोर लेकरं ठेवा त्यांना रोजगार नाही आहे त्यांना नोकरी नाही त्यांना आरक्षण नाही त्यांना शिक्षण नाही आहे त्यांचे काय हाल चालले आहेत मुंबईसारख्या सिटीत पुण्यासारख्या सिटीत लेकर नोकर नोकरी करतात आपले लोकं छोट्या छोट्या नोकऱ्या लेकरं शिकवतात नोकऱ्या लागवत म्हणून त्यांचे हाल अपेष्टा कायम राहणार आहे डोळ्यासमोर हे ठेवा की आपल्या लेकरांना आरक्षण मिळालं पाहिजे आपल्या लेकरांना रोजगार मिळाला पाहिजे आपले लेकरं मोठे झाले पाहिजे मी आरक्षणासाठी तुमच्या लेकरांसाठी लढतोय समाजानं हे विसरू नका आपलं आंदोलन विसरू नका आपल्यावर झालेला छेळ विसरू नका आपल्यावर झालेला अन्याय विसरू नका एक गठ्ठा सगळे एका ताकते चाला ज्याला पाडायचं त्याला एक निर्णयाने पाडा इतकं पाडा पण इकडं कशी फजिती झाली चार टप्प्यात तशी पाचव्या टप्प्यात सुद्धा झाली पाहिजे एक एकवटा कोणचा नेता कोणी म्हणून तुमचा आहे कोणी म्हणून यो तुमचा आहे कोणी म्हणत तेव्हा पाव येते म्हणून मावशीचं पोरग येते आत्याचं पोरग आहे इथं नातेवाद त्याचा काही संबंध नाही इथं करोडो मराठ्यांचा लेकराचा विषय त्यामुळं सगळ्यांनी आपल्या बाजूनं कोण उभा राहील तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा पण इतका ताकते ना पाडा ह्या वेळेस पुढचा ह्या दोन तीन दिवसाचा कल तरी मराठ्यांनी उलटा पालटा फिरवा सगळा ज्याला पाडा त्याला पाडा पण ताकते ना पाडा लेकरं डोळ्यासमोर ठेवा नसता असं म्हणायला नको की मराठा लेकरांसाठी सुद्धा एक आहे आपण एक झालेलं मताची ताकद दाखवा ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती सगळ्यांना वारं फिरू द्या ताकते ना पाडा पाटील तुमचं उपोषण जेव्हापासून सुरू झालं त्यानंतर राजकारणामध्ये वेगळीच दिशा पाहायला मिळाली आता निवडणुका आल्या तुम्हाला वाटतो की फरक पडलाय ना भाऊ डर आहे ना मराठ्याचा शंभर टक्के डर आहे मी कोणाला पाडा म्हणलो नाही पाडा आणि एक नाव दाखवा मला आणि एक माणूस मीडियाच्या बांधवाला माझी विनंती आहे एक माणूस माझ्या पुढे उभा करा की मी म्हणलं महायुतीला पाडा किंवा महाविकास आघाडीला पाडा एक फोन करून सांगितलंय किंवा एक माणसाला कानास सांगितलं एक आणा मी याच्यात नाहीच पण एक मात्र खरं आहे माझ्या गोरगरीब करोड मराठ्यांचा डर नव्हता हो तो डर तयार झाला म्हणून पाचव्या टप्प्यातल्या मराठ्यांना सांगतो तुमचा डर कायम राहायला पाहिजे एका एके जिल्ह्यात मोदी साहेबांना तीन तीन सभा घ्यावं लागल्या कधी झालेलं नाही मीडियाच्या समोर दहा वर्ष साहेब कधीच आले नाहीत मोदी साहेब कधीच कधीच इतक्या मीडियावाल्यानं आव्हान केलं होतं तरी नाही आले कदीछ, कदीछ। ना आता व्यासपीठावर भाषण संपलं की व्यासपीठावरच मीडियाच्या बांधव टाईमी मी माझ्यासारखंच मी जसं व्यासपीठावर कुठं तुम्हाला रस्त्यावर वेळ मिळतो तिथं वेळ देतो कारण मी जाणतो तुम्हाला तुम्ही गरीब आहेत मी गरीब आहे गरीबाची गरिबेला जाणे त्यांना सत्ता हस्तगत करूच तर गरीबाची गरज होती मोदी साहेबाला आता सत्ता मिळाली गरीब गुरीबाला नाही गिनीत ते आता ही सत्य परिस्थिती महाराष्ट्रात केवळ मोदी साहेब कधीच राहिले नाही कधीच इथंच येत सात सातार गोवा धड्या आणल्या इथंच पडत हे सकाळी उठलं सुरू झापका का म्हणजे हे हे रिअल आहे आम्ही काय भाजपाच्या विरोधात नव्हतो मोदी साहेबाच्या विरोधात नव्हतो आमच्यावर अन्याय तेवढा झाला भाजपाच्या काही स्थानिक नेत्यांवर आणि त्यांना असं वाटायला लागलं पाच टप्प्यात निवडणूकच फक्त मराठ्यांची एकीमुळे मस्त अठ्ठ्याऐंशी उमेदवार आहेत तिथं एका टप्प्यात आणि आपली इथं पाच टप्प्यात म्हणजे मोदी साहेबांनाच इथं बसून ठेवायचं त्यांना मग कशाला मग मराठीवर वा जातीवाद केला काही गरज नव्हती हो ना हे म्हणायचं ओबीसीच्या मताची गरज आहे मराठ्याची नाही आता म्हणतात मराठीशिवाय पान हलू शकत नाही महाराष्ट्रात याला म्हणतात मराठ्याचा डर आणि याला पुढचा एक डर ल आहे यांचे याला वाटतं हे पोटं इतकं बेकार आहे म्हणजे मी की हे गोरगरीबाला पुढचं सत्तेत घाली मुसलमानाला घालील दलितांना घालील मराठ्यांना घालील धनगर बांधवांना घालीन बारा बोलुचेदारांना येऊ सत्तेत घालीन गोरगरीबाच्या हातात सत्ता देईन आपलं टंबळ वाजे यांना ती एक मुठी मोठी आणि मी काय चुकीचं करतो आहे गोरगरिबाच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे हेच काम करतो आहे माझ्या मराठ्यांसाठी